नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबमध्ये. मित्रांनो, महाजॉबच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये 1124 जागांसाठी कायमस्वरूपी सरकारी नोकरीची संधी तुम्हाला उपलब्ध झालेली आहे. या 1124 जागांसाठी तुम्हाला वेतन जे आहे ते या ठिकाणी 21,700 ते 69,100 या पेस्केलमध्ये मिळत आहे. दहावी उत्तीर्ण बेसिक क्वालिफिकेशन राहणार आहे आणि अर्ज करण्यासाठी मात्र 100 रुपये फॉर्म फी त्यांनी आकारलेले आहे. डिटेलमध्ये आपण या भरतीबाबतच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, काही महत्त्वाचे मुद्दे या भरतीचे इनिशियली आपण पाहणार आहोत, ज्यामध्ये जर तुम्ही बघितला तर एकूण 1124 जागांसाठी ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. नंबर ऑफ वॅकन्सी चांगले आहेत, तुम्ही प्रयत्न करू शकता. यामध्ये पात्रता बेसिक क्वालिफिकेशन तुमचं दहावी उत्तीर्ण राहणार आहे, या बेसिसवर तुम्हाला अर्ज करता येणार आहे. त्यानंतर बघा, परीक्षा नोकरी ठिकाण हे महाराष्ट्रामध्येच तुम्हाला या ठिकाणी राहील, या बेसिसवर तुम्ही अर्ज या ठिकाणी करू शकता. नोकरी ठिकाण सुद्धा तुम्हाला महाराष्ट्रामध्ये मिळू शकतं. वेतन तुम्हाला या ठिकाणी पे मॅट्रिक्सनुसार 21,700 ते 69,100 हा पाहायला मिळत आहे. गट क चा जो पे स्केल असतो तो तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. भरती किंवा नोकरी कायमस्वरूपी आहे, ज्यासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे आणि परीक्षा फी मात्र 100 रुपये त्यांनी आकारलेली आहे. भरपूर पॉझिटिव्ह गोष्टी आहेत, या बेसिसवर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. बघूया आपण जाहिरात जी आहे ती कोणामार्फत प्रसिद्ध झालेली आहे. तर बघू शकता CISF अर्थात सेंट्रल इंडस्ट्रियल सिक्युरिटी फोर्स यांच्यामार्फत ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये कॉन्स्टेबल ड्रायव्हर आणि constable driver cum pump operator या पदांसाठी ही जाहिरात या ठिकाणी मित्रांनो होत आहे. त्यामुळे नक्कीच सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर येणाऱ्या एका चांगल्या इन्स्टिट्यूटमध्ये, एका चांगल्या फोर्समध्ये तुम्हाला काम करण्याची संधी या ठिकाणी मिळत आहे. बघा पुढे त्यांनी काय म्हणलेलं आहे, तर ऑनलाईन अप्लाय या ठिकाणी 3 फेब्रुवारीपासून 4 मार्च पर्यंत करायचा आहे. त्या दरम्यान तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन फी सुद्धा भरू शकता. यामध्ये त्यांनी एक गोष्ट सांगितली की online applications are invited from eligible, फक्त मेल कॅन्डिडेट या ठिकाणी एलिजिबल होतील अर्ज करण्यासाठी, ज्यामध्ये कॉन्स्टेबल ड्रायव्हर आणि कॉन्स्टेबल ड्रायव्हर कम पंप ऑपरेटरची पदे भरली जात आहेत, ज्यासाठी पे लेवल 3 21,700 ते 69,100 हा तुम्हाला पाहायला मिळत आहे. सो या बेसिसवर तुम्हाला जे काय अलाउन्स असतील त्या गोष्टी सुद्धा या ठिकाणी मिळणार आहेत. त्यामुळे सॅलरी चांगली आहे, तुम्हाला त्याबाबत काळजी करण्याची गरज नाही आहे. पुढे आपण बघूया वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन. तर तुम्ही बघू शकता वॅकन्सीज कशा प्रकारे डिस्ट्रीब्यूट केलेले आहेत. त्यानुसार कॉन्स्टेबल ड्रायव्हर डायरेक्ट पदांसाठी या ठिकाणी टोटल 845 जागा आहेत. नंबर ऑफ वॅकन्सीज भरपूर आहेत, या पदासाठी तुम्ही प्रयत्न करू शकता. UR, SC, ST, OBC, EWS ला असलेल्या जागांचं विश्लेषण तुम्ही पाहू शकता. एक्स सर्व्हिसमॅनला सुद्धा 10% अर्थात 85 जागा या ठिकाणी रिझर्व्ह आहेत. यानंतर constable driver cum pump operator किंवा ड्रायव्हर फॉर फायर सर्व्हिसेस याच्या टोटल 279 जागा आहेत. यामध्ये सुद्धा कॅटेगरी जागा विश्लेषण, EWS ला असलेल्या जागांचं विश्लेषण तुम्ही पाहू शकता. आणि असं जर बघितलं टोटल 1124 जागा या भरतीमार्फत या ठिकाणी भरल्या जात आहेत. नंबर ऑफ वॅकन्सीज फार चांगले आहेत, तुम्हाला या ठिकाणी अर्ज करणे आवश्यक राहील. जागांचं विश्लेषण मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलं आहे. दोन वेगळी पदे या ठिकाणी भरली जात आहेत.
पुढे बघा, एज्युकेशन क्वालिफिकेशन यासाठी काय लागणार आहे? The candidate should have pass matriculation or equivalent from a recognized board. थोडक्यात दहावी उत्तीर्ण असाल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. हे जे सर्टिफिकेट तुमचं असणार आहे ते या ठिकाणी तुम्ही बघू शकता. Education certificate other than state board, central board should be accompanied with Government of India notification. थोडक्यात दहावीचं जे सर्टिफिकेट असणार आहे ते तुमच्याकडे व्यवस्थित असणे आवश्यक आहे. त्यानंतर ड्रायव्हिंग लायसन्स सुद्धा तुम्हाला या ठिकाणी पाहिजे मित्रांनो, ज्यामध्ये हेवी ड्रायव्हिंग मोटर व्हेकलचं ऑर ट्रान्सपोर्ट व्हेकलचं, लाईट मोटर व्हेकलचं आणि मोटरसायकल विथ गिअरचं असेल तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. व्हॅलिड ड्रायव्हिंग लायसन्स तिन्हीचं या ठिकाणी असणे आवश्यक आहे आणि कमीत कमी 3 वर्षाचा एक्सपिरियन्स सुद्धा तुम्हाला या ठिकाणी त्याने मागितला आहे. सो 10th pass driving licence जे काय मागितलं आहे ते आणि दहावी उत्तीर्णानंतर तुमच्याकडे सर्टिफिकेट प्लस 3 वर्षाचा एक्सपिरियन्स असेल ड्रायव्हिंग लायसन्स नंतरचा, तर तुम्ही मित्रांनो या ठिकाणी या पदासाठी अर्ज करू शकता. डिटेलमध्ये आणखी माहिती तुम्ही Notification मध्ये घेता येईल. आता बघा, एलिजिबिलिटी क्रायटेरियासाठी काय लागणार आहे तर age limit between 21 to 27 years, जे 4/3/2025ला कॅल्क्युलेट करायचं आहे, हे एज लिमिट या ठिकाणी ओपनसाठी आहे. सो ओपन बेसिसवर तुम्हाला अर्ज करता येईल. जर तुम्ही शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईबमध्ये असाल तुम्हाला 5 वर्ष आणि 3 वर्ष जे काही रिलॅक्सेशन आहे स्टँडर्ड ते सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्यानंतर बघा, Application फी एक पॉझिटिव्ह गोष्ट आपल्याला म्हणता येईल, मात्र 100 रुपये फॉर्म फी तिने आकारलेले आहे. जे कॅन्डिडेट ओपन EWS OBC मध्ये आहेत, जे SC ST x सर्व्हिसमॅनमध्ये आहेत त्यांना या ठिकाणी एक्झाम केलेला आहे. विदाउट Application फी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. ऑनलाईन अप्लाय करताना तुम्हाला ही फी या ठिकाणी भरायची आहे. या ठिकाणी ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी cifrecruit.cif.gov.in या वेबसाईटवर तुम्ही व्हिजिट करू शकता. 4/3/25 पासून 4/3 4 2 3/2/25 पासून 4 मार्च 2025 पर्यंत तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तेथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. ऑनलाईन अप्लाय कशा प्रकारे करायचा आहे याची संपूर्ण माहिती त्या ठिकाणी अवेलेबल आहे, ती तुम्हाला घेता येईल. एक चांगली संधी आहे मित्रांनो, तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडत असेल नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.